खंडणी प्रकरणातील आरोपी Walmik Karadवर गुन्हा दाखल करू नये असं सांगणारी एक पोलीस अधिकाऱ्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. त्यावरून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी पोलीस अधिकारी बल्लाळ यांच्यावर थेट निशाणा साधलाय. बल्लाळसारखे लोक पोलीस दलात आहेत म्हणूनच बीडचं पोलीस दल बदनाम होत आहे, मुन्नी बदनाम होतीये अशा शब्दात सुरेश धसांनी टीका केली आहे. पुढे ते म्हणाले की रवींद्र सानप हा स्वाभिमानी अधिकारी आहे. हत्या प्रकरणात राजाभाऊ फडचं नाव गोवण्यासाठी आकाचा सानपवर दबाव होता. फड यांच्यासोबत आणखी पाच सहा लोकांना अडकवण्यास सानप यांना सांगितलं गेलं होतं. जेव्हा महादेव मुंडेंचा खून झाला या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड यांचे फोन सानप यांना गेले होते. सुशील कराड हे वाल्मिक अण्णांचे चिरंजीव आहेत. सुशील आणि श्री कराड या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, विष्णू फड, गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे या सहा जणांना दीडशे वेळा फोन केले. महादेव मुंडेंचा खून झाला तेव्हा त्यांच्या घरातून फोन का जातात? यांना मी आरोपी मानत नाही, मग यांना दीडशे कॉल का गेले? सायबर तज्ज्ञ दुबे यांनी हे दीडशे कॉल तपासले आहेत असा दावा सुरेश धसांनी केलाय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.